एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि तिचं लग्नाचं वय झालं होतं. मग लग्नाचं वय झाल्यामुळं तिच्या घरच्यांनी त्या पोरीचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. मग त्या पोरीला बघायला काही पाहुणे यायचे जायचे, कधी यांना ते मुलगा पसंत नव्हता तर कधी त्यांना ही मुलगी पसंत नव्हती. अशा पद्धतीने त्या पोरीची सोयरीक जमवणं सुरू होतं. पण मात्र एके दिवशी एका ठिकाणचा एक तरुण आला आणि त्या पोरीला पाहायला आला. मग आता पाहायला आल्यानंतर या दोघा जणांचं त्या ठिकाणी बोलणी सुरू झाली आणि बोलणी सुरू झाल्यावर आता लग्न जमू, असं करू तसं करू असं त्या घरच्यांनी एकमेकांसोबत जमवलं आणि ह्या पोरीची आणि त्या पोराची त्याच दरम्यान ओळख झाली. कारण की हे दोघंजण एकमेकांना पाहायला आले होते आणि सगळं काही यांचं त्या ठिकाणी बोलणीसुद्धा झाली होती. मग आता यांचं लग्न होणार आहे म्हणून हे दोघंजण एका ठिकाणी फिरायला गेले. त्या पोरानं होणाऱ्या बायकोला फिरायला नेलं आणि फिरायला नेल्यानंतर थेट त्या ठिकाणी एक लॉज केली आणि लॉजवरच त्या होणाऱ्या बायकोला नेलं. आता त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या पोरीनं, त्या होणाऱ्या नवरीनं त्या पोराला विरोध केला की बाबा नाही, हे सगळं लग्न झाल्यावर करू. पण मात्र त्यानं तिला आश्वासन दिलं की आता आपलं लग्न होणारच आहे ना, कशाला टेन्शन घेते, काय घेते, असं म्हणून तिला विश्वासात घेतलं. तिला त्या ठिकाणी कोल्ड्रिंक पाजली आणि कोल्ड्रिंकच्या माध्यमातून त्या होणाऱ्या बायकोसोबतच सगळं काही मनमोकळेपणानं केलं. आता हे सगळं केल्यानंतर ते असं काही घडलं होतं की त्यामुळं त्या होणाऱ्या नवरीला जोरजोरात आरडावं लागलं होतं, वरडावं लागलं होतं. कारण की या संपूर्ण प्रकरणामध्ये एक धक्कादायक घडलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या परिसरामध्ये या ठिकाणी राहणारी एक तरुणी होती. तिचं लग्नाचं वय झालं होतं म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग लग्न लावून द्यायचं ठरवल्यानंतर एका तरुणासोबत त्या तरुणीचं बोलणं सुरू झालं. बोलणं म्हणजे त्यांच्या घरच्यांनीच लग्न जमवलं होतं आणि बोलणी सुरू केली की असं करू तसं करू, मुलीला मुलगा पसंत आहे, मुलाला मुलगी पसंत आहे, मग घेण्या देण्याचं काय आहे, लग्न केव्हा करायचं, काय करायचं, अशा पद्धतीने त्याच्या घरच्यांचं बोलणं सुरू होतं. मग बोलणं सुरू असतानाच या पोरीनं त्या पोराचा आणि त्या पोरानं या पोरीचा, दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर्स घेतले. तिकडं घरच्यांची बोलणी सुरू होती तर इकडे या दोघा जणांचं अशा पद्धतीनं फोनवर तिसरंच बोलणं सुरू होतं. मग यांना वाटलं घरच्याचं बोलणं सुरू आहे, आपलं आता लग्न होणार आहे, म्हणून तो नवरा जे आहे होणारा तो त्या बायकोला घेऊन फिरायला घेऊन गेला आणि फिरायला घेऊन गेल्यानंतर तिकडंच दोघा जणांनी कार्यक्रम केला. म्हणजे लॉजवर गेले, सगळं काही मनमोकळेपणानं केलं आणि त्या ठिकाणाहून ते वापस आले आणि पुन्हा आपापल्या पद्धतीनं राहू लागले. पण मात्र या दोघंच एकतर जितके जवळ आले होते तितक्याच दूर त्यांचे घरचे गेले होते.
कारण की हे दोघं जण मनाने एक आले आणि त्यांच्या घरच्यांची ती बोलणीच फिसकटली. ते पोरगं म्हणलं आम्हाला तुमची पोरगी करायची नाही आणि त्या पोरीचा बाप त्या पोराच्या बापाला म्हणला की आमची पोरगी तुम्हाला द्यायची नाही. अशा पद्धतीनं त्यांची ती बोलणी फिसकटली आणि त्या ठिकाणी त्या पोराच्या घरच्यांनी पोरीच्या घरच्यांनी दोघा जणांनी ती सोयरीकच तोडली. बघा आता हे दोघं जण इकडं सगळं काय करून बसले होते, यांच्या डोक्याला रिकामा स्थान झालेला होता. पण मात्र तरीसुद्धा त्या पोरीच्या घरच्यांनी त्या पोरीला सांगितलं की त्यांच्या घरी आम्ही तुला देणार नाहीत आणि तिथं काही तुझं लग्न होणार नाही. मग ती पोरगी म्हणे ठीक आहे, तुम्ही म्हणतान तसं, तुम्ही म्हणतान तिथं मी लग्न करायला तयार आहे. म्हणून त्या पोरीच्या घरच्यांनी दुसऱ्या ठिकाणी तिचं लग्न जमवलं, पोरगं पाहिलं आणि दुसऱ्या ठिकाणी लग्न जमवलं. मग लग्न जमवल्यानंतर हे जे पोरगं आहे, जे पहिले त्या पोरीला पाहून गेलं होतं, त्याला बातमी समजली की आता तिचं लग्न होतंय, तिचं लग्नसुद्धा जमतंय. म्हणून यानं काय केलं, त्या पोरीची सगळी माहिती काढली की ती पोरगी नेमकी कुठं गेली आहे, ते पोरगं कोण आहे, काय करतं, त्याचं घर काय आहे, त्याचा नंबर काय आहे, यानं सगळी त्याची माहिती घेतली आणि त्या पोराच्या घरी पोहोचलं. आणि त्या पोराच्या घरी पोहोचल्यानंतर त्याला बोलून घेतलं आणि त्याला म्हणे तुला मोबाईलमध्ये एक गोष्ट दाखवतो, ती पाय आणि मग लग्न करायचं का नाही ठरव. मग त्याला मोबाईलमध्ये त्याच होणाऱ्या बायकोसोबतचे जेव्हा ते लॉजवर गेले होते तेव्हाचे नको तसे व्हिडिओ, नको तसे फोटो त्या दुसऱ्या होणाऱ्या नवऱ्याला दाखवले. मग आता असे फोटो आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर ते पोरगं लग्न करायला तयार होईल का? त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी ती सोयरीक मोडली आणि त्या पोरीसोबत लग्न करायला नकार दिला. मग आता लग्नाला नकार का दिला त्याचं कारणसुद्धा सांगितलं की तुमची पोरगी अशी आहे तशी आहे, तिचं त्या पोरासोबत लफडं होतं, असं होतं तसं होतं, असे कारणंसुद्धा दिले. मग पोरीला राग आला, तळपायची आग मस्तकात गेली. तिची त्यामध्ये चुकी झाली होती, पण मात्र तरीसुद्धा ती तिच्या घरच्यांना त्या पद्धतीनं सांगत नव्हती. मग काही दिवस उलटून गेले, पुन्हा त्या पोरीला पाहिला, दुसरीकडचे पाहुणे आले आणि त्या दुसरीकडच्या पाहुण्यासोबत पुन्हा त्या पोरीची सोयरीक जमवली, लग्न जमवलं. आता लग्न जमवल्यानंतर पुन्हा या पहिल्या नवरदेवाला त्याची बातमी मिळाली की हिचं आता पुन्हा दुसऱ्या ठिकाणी लग्न जमलं, त्याच्यासोबत लग्न करायला तयार झाली आहे. म्हणून हा पुन्हा त्याच्या घरी पोहोचला आणि दुसऱ्या नवरदेवाला जसं केलं होतं पुन्हा तिसऱ्या नवरदेवासोबत तशाच पद्धतीने केलं आणि त्याला केलेला कारनामा सगळा दाखवला. मग आता त्या पोरीचं दुसऱ्यांदा लग्न तुटलं होतं म्हणून तिला मोठ्या प्रमाणात राग आला होता, तळपायची आग मस्तकाला गेली होती. कारण की ते लग्न करत नव्हता, दुसऱ्या कोणाला करत नव्हता आणि तिची बदनामी करत होता, व्हिडिओ व्हायरल करत होता, अनेक लोकांना दाखवत होता. म्हणून त्या तरुणीनं, त्या होणाऱ्या नवरीनं तात्काळ जवळचं सिंहगड रोड पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्या आरोपी होणाऱ्या नवऱ्याविरुद्ध रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली, त्या तरुणीचा जबाब घेतला. तेव्हा त्या तरुणीनं सांगितलं की या दोघा जणांचं लग्न जमणार होतं, म्हणजे तशी बोलणी सुरू होती. तेव्हा त्यानं तिला गोडी गोडीनं बोलून फिरायला नेलं होतं. फिरायला नेल्यानंतर तिला कोल्ड्रिंक पाजली होती. कोल्ड्रिंकच्या माध्यमातून तिला नशा आली आणि नशेमध्ये तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि त्याचा एक त्यांना व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवल्यानंतर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तो तिला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बोलत होता, तिच्यासोबत नको ते कृत्य करत होता आणि तिने आता व्हिडिओ 2-4 जणांना दाखवलेला आहे, व्हायरल केला आहे. म्हणून त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी अशी तक्रार त्या महिलेनं त्या तरुणाविरोधात दिलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत या तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं घडतंय तेच सांगण्याचं काम तुम्हाला आपण या ठिकाणी करत असतो, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम या ठिकाणी करत असतो.